या मालिकेचा जबरदस्त असा प्रोमो रिलीज झालेला आहे. शेवटी अथर्व विचारे हा कोर्टामध्ये आलेला आहे. अर्जुनने अथर्व विचारेला शेवटी कोर्टामध्ये आणलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला बघायला मिळणार आहे, अर्जुन हा साक्षीला अथर्वचा फोटो दाखवतो आणि तिच्याकडून कबूल करून घेतो की हाच अथर्व विचारे आहे. साक्षी त्याला सांगून सांगून आता कंटाळलेली असते. ती शेवटी म्हणते की किती वेळा सांगू, मी हाच अथर्व विचारे आहे. आणि अर्जुनलाही तेच हवं असतं. साक्षी वैतागून म्हणते की हा माझा सावत्र भाऊ अथर्व विचारेच आहे, ज्याच्या अंत्यविधीमध्ये मी खून झाला त्या दिवशी होते. अर्जुन आता पुन्हा तिला म्हणतो की तुम्ही खरंच सांगताय ना, हाच अथर्व विचारे तुमचा सावत्र भाऊ आहे? तेव्हा साक्षी आता खूपच जास्त वैतागलेली आणि चिडलेली असते. ती खूप मोठ्याने ओरडून सांगते की हाच अथर्व विचारे आहे. तेव्हा आता अर्जुन हा म्हणतो की मिलॉर्ड, साक्षी शिकरे यांनी कबूल केलेलं आहे की हाच अथर्व विचारे आहे. मग मिलॉर्ड, ज्याला मी इथे हजर करणार आहे तो कोण आहे? अर्जुन असं बोलत असतानाच अथर्व विचारे हा तोंडाला मास्क लावून आलेला असतो. अर्जुन आता म्हणतो की आणा रे त्याला. आणि मग अथर्व विचारे हा कोर्टामध्ये येतो. त्याला बघून साक्षी तर एकदम शॉकच होते. तिचा चेहरा पूर्णपणे पडून जातो. तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. तिला काहीच कळत नाही ती समोर काय बघते आहे. ती एकदम घाबरून म्हणते की हा इथे कसा? तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की काय झालं साक्षी, कोण भूत वगैरे पाहिलंस का? आणि मग साक्षी ही अर्जुनकडे बघून रडायला लागते. तर प्रेक्षकांनो, आता साक्षीला शिक्षा होण्यापासून कोणीच वाचवू शकत नाही. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर प्रेक्षकांनो, हा भाग आपल्याला 8 मार्चला बघायला मिळणार आहे. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.